नमस्कार सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवलेत बघा, चवीला खूप छान लागतात, आतून सारणसुद्धा अगदी रसरशीत होतं. अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. आणि हा मोदक ना मंडळी थंड झाला असेल तरीसुद्धा चिवट होत नाहीत, आहे असे मऊ लुसलुशीत राहतात. नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. तर इथं आपण मोदक बनवण्यासाठी सुरुवातीला सारण बनवून घ्यायचं आहे बघा. तर कढईमध्ये इथं मी दोन चमचे साजूक तूप टाकून घेणार आहे. तुम्ही तूप नाही टाकलं किंवा एक चमचा टाकला तरीसुद्धा चालतं. दोन चमचे साजूक तूप घ्यायचे आपल्याला. त्यामध्ये ओला नारळ घेतला आहे बघा मी एक कप किसलेला, बारीक किसणीने किसलेला ओला नारळ घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्या पाठीमागचं थोडंसं काळपट साल असं ते काढून घेतले मी आणि एक छोट्या किसणीने किसून घेतलं आहे. आता हे फक्त आपल्याला एक चार ते पाच मिनटं परतून घ्यायचं आहे तुपावरती. आता लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. तर इथं बघा मी अर्धा कप गूळ घेतला आहे चिरलेला, तो टाकून घ्यायचा आहे. आणि फक्त आपल्याला गूळ वितळेपर्यंत सारण भाजून घ्यायचं आहे बघा. जास्त वेळ अजिबात भाजू नका, म्हणजे काय होतं ना, जास्त वेळ भाजलं की सारण असं चिवट होतं, ते रसरशीत असं होत नाही. त्यामुळं काय करायचं आहे, फक्त आपल्याला गूळ पूर्णपणे विरघळला की अशा प्रकारे गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पूड टाकून घ्यायचे, छान अशी मिक्स मिक्स करून घ्यायचे. त्यामुळेच त्या चवीसाठी मी थोडंसं जायफळ किसून टाकले बघा. जायफळ आणि ना गुळाचा पदार्थ खूप छान चविष्ट होतो, त्यामुळे आवर्जून टाका. ते सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सारण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे बघा. आता मोदक बनवण्यासाठी त्याचं आवरण बनवण्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर इथं बघा मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे थोडंसं आणि दोन चमचे बारीक रवा टाकून घ्यायचा आहे, दोन टेबलस्पून. आता एक चमचा आपल्याला साजूक तूपसुद्धा टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तूप टाकल्यामुळं ना छान असं त्याचं आवरण चिवट होत नाही, छान मऊसर असं राहतं. त्यामुळं आपण तूप टाकून घेतलं आहे. असं चिवट होत नाहीत मोदक, त्यामुळं तूप टाकायचं. आता हे पूर्णपणे अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये आणि मध्यम असा गोळा मळून घ्यायचा आहे. रवा टाकल्यामुळं ना छान असं आपली पारी चांगली होते, जास्त पातळ पीठ होत नाही. नाहीतर गव्हाचं पीठ कसं असतं, थोडा वेळ ठेवलं की जास्त असं लांबट होतं आणि व्यवस्थित आपल्याला मोदक करता येत नाहीत, पातळसर होतं. एक पाच मिनटं झाकून ठेवलं होतं मी. आता आणखी एकदा थोडंसं मळून घ्यायचं याला.
एक दोन तीन थेंब तेल टाकून घ्यायचं आणि छान असं मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकसारखं पीठ करून घ्यायचं. आता इथे तुम्हाला मोदक किती लहान मोठ्या आकाराचे बनवायचे आहेत ना त्यानुसार तुम्ही पिठाचे गोळे बनवू शकता. तर इथे आपण छान मध्यम आकाराचे मोदक बनवतोय, जास्त पोट मोठे पण नाही आणि जास्त लहान पण नाही. तर इथं बघा आपलं सारणसुद्धा पूर्णपणे थंड झाले. आता आता मोदक बनवायला घेऊया. एक छोटीशी पुरी लाटून घ्यायची आपल्याला, जास्त जाड पण ठेवू नका. जास्त जाड पण ठेवलं ना तर मोदक चवीला चांगला लागत नाही, असा व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे अशा प्रकारे पातळच पुरी लाटून घ्यायची आपल्याला. आणि अशा प्रकारे आपल्याला त्याला चिमटे घेऊन कळ्या पाडून घ्यायचेत बघा अशा प्रकारे. तुम्हाला जशा जमतील तशा तुम्ही बनवू शकता. शेवटी मोदक चवीला खूप छान असणं हे महत्त्वाचं, त्यामुळे जशा आपल्याला कळ्या पाकळ्या जमतील ना तशा बनवून घ्यायच्या. आता याच्यामध्ये भरपूर असं आपल्याला सारण ठेवून घ्यायचं आहे. तुम्हाला किती जास्त कमी आवडतं त्यानुसार तुम्ही ब ठेवू शकता. आणि अशा प्रकारे पूर्णपणे गोल गोल फिरवत आपल्याला मोदक बंद करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपल्याला आणखी मोदक बनवून घ्यायचे. आता याला सुद्धा आपण अशा प्रकारे पाकळ्या करून घेणार आहोत. आता याच्यामध्ये सुद्धा आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. हा सुद्धा अशाच प्रकारे आपल्याला बंद करून घ्यायचा आहे बघा. जास्त वेळ लागत नाहीत, अगदी पटापटा मोदक बनवून तयार होतात. खूप सोपे आहेत बनवायला. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आता इथं आपण ना अशा प्रकारे सगळेच मोदक बनवून घेणार आहोत. तर हा सुद्धा मोदक बघा मस्त असा बनवून तयार झाला आहे. आता एखाद्या अशा प्रकारे चाळणीला तूप लावून घ्यायचं आहे थोडंसं, म्हणजे खाली मोदक आपले चिकटणार नाहीत. आणि याच्यावरती सगळे मोदक आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. तर इथं बघा आपले मस्त असे पटापट सगळे मोदक बनवून तयार झाले. तर याला वाफवून घ्यायचे आपल्याला. कढईमध्ये अशा प्रकारचं स्टँड किंवा प्लेट ठेवू शकता तुम्ही. एक मोठा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे मोदक पंधरा मिनिटं छान असे वाफवून घ्यायचेत बघा. फक्त पंधरा मिनिटंच आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आता पंधरा मिनिटानंतर बघू शकता तुम्ही मस्त असे मोदक वाफवून झालेत बघा आपले.
आता याला काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. हे मोदक गरम असो किंवा थंड असो कसेही खूप छान लागतात. अगदी खूप मस्त मऊ लुसलुशीत लागतात. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा, पौष्टिक तर होतातच. वरतून थोडंसं साजूक तूप टाकायचं आणि मस्त असं खायला देऊ शकता तुम्ही. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.